च नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्था स्थापन याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे तात्वाभर काम करत आहेत म्हणजे पोलीस असतील ते रेव्हन्यूचे असतील सगळे परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे काही ठिकाणी जे आहेत एनडीआरएफचे लोक पाहिजे आले आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले पाणी एवढं आहे की काय विचारू नका रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीत झालेली आहे वरच्या भागा भागात आणि ह्या भागात सुद्धा फक्त इथेच नाही अख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवर पर्यंत दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत ते अशा वेळेला हेड ऑफिस मध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतात त्यानंतर जे धान्य जे आम्ही वाचनाचं जे सांगितलेलं आहे दहा किलो गहू दहा किलो तांदूळ जर नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं तांदूळ घेऊन काही होणार नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केट मधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत घरदार जे आहेत त्यांना त्याबरोबर कुठे शाळा आहेत कुठे इतर मंदिरं असतील अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे